कालपासून इंस्टाग्रामवर एक पोस्ट प्रचंड व्हायरल होत आहे आणि त्या पोस्टमुळे सोशल मीडियावर शुभेच्छांचा तुफान वर्षाव होत आहे. ती पोस्ट दुसरी तिसरी कोणाची नसून अभिनेत्री kiara advani हिची होती. अभिनेत्री kiara advani आणि अभिनेता sidharth malhotra हे दोघे लवकरच आई-बाबा होणार आहेत. या गोड बातमीने त्यांच्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. पण तुम्हाला माहित आहे का कियारा आणि सिद्धार्थची जोडी कशी जुळली ते? चला तर आज आपण या दोघांच्या गोड नात्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. 2016मध्ये MS Dhoni the untold story हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटात कियाराने साक्षीची भूमिका साकारली होती. या भूमिकेनंतर कियारा प्रकाश झोतात आली. यानंतर तिच्या कबीर सिंग या चित्रपटाने चांगलाच धुमाकूळ घातला. दरम्यान सिद्धार्थ मल्होत्राचा पहिला चित्रपट 2012मध्ये प्रदर्शित स्टुडंट ऑफ the year होता, ज्यामध्ये त्यांनी अभिमन्यू सिंग नावाची भूमिका साकारली होती. सिद्धार्थ त्याच्या पहिल्याच चित्रपटानंतर त्याच्या लुक्स, अभिनय आणि पर्सनॅलिटीमुळे सगळ्यांच्या पसंतीस पडला. 2016मध्ये sidharth malhotra आणि आलिया भट हे एकमेकांना डेट करत होते. एका वर्षानंतर त्यांचं ब्रेकअपही झालं. पण कियारा अडवाणीचं मूळ नाव आलिया अडवाणी असल्यामुळे त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं. Internet sensation couple Siddharth Malhotra आणि kiara advani हे बॉलिवूड इंडस्ट्रीतील लोकप्रिय जोड्यांपैकी एक आहेत. त्यांनी शेरशाह या चित्रपटात एकत्र काम केले होते. शेरशाह चित्रपटात कियाराने डिम्पल चिमा आणि सिद्धार्थने डिम्पलच्या प्रियकराची म्हणजे कॅप्टन विक्रम बत्राची भूमिका साकारली होती. या चित्रपटानंतर दोघांची केमिस्ट्री इतकी आशादायक होती, तेव्हापासून ही जोडी सर्वांच्या पसंतीस उतरली आहे. सिद्धार्थ आणि कियाराची भेट पहिल्यांदा एका पार्टीमध्ये झाली होती. शेरशाह चित्रपटाच्या सेटवर त्यांची पडद्यावरची केमिस्ट्री खऱ्या आयुष्यातील केमिस्ट्रीमध्ये बदलली. हे कपल 2018 पासून एकमेकांना डेट करत होते. 2023 पर्यंत ते दोघे सिक्रेट रिलेशनशिपमध्ये होते. कियाराने स्वतःच कॉफी विथ करणच्या सीझन 8 मध्ये सांगितले की ती सिद्धार्थ आणि त्याच्या कुटुंबासोबत रोममध्ये सुट्टीवर असताना सिद्धार्थने तिला प्रपोज केले होते. तिने असेही नमूद केले की तिची सिद्धार्थच्या कुटुंबासोबतची पहिली फॅमिली ट्रिप होती. 7 फेब्रुवारी 2023 रोजी या जोडप्याने राजस्थानच्या सूर्यगड पॅलेसमध्ये लग्न केले. कियाराची ब्रायडल एंट्री आजही प्रेक्षकांच्या मनावर छाप टाकून आहे. लग्नाच्या 2 वर्षानंतर kiara advani आणि sidharth malhotra यांनी नुकतेच जाहीर केले की ते लवकरच आई-बाबा होणार आहेत. त्यांनी इंस्टाग्रामवर बाळाचे मोजे हातात पकडून फोटो पोस्ट केला आणि या फोटोला the greatest gift of our lives coming soon असं कॅप्शन दिलं आहे.
या पोस्टवर चाहत्यांनीच नाही तर अनेक अभिनेत्र्यांनी खूप शुभेच्छा दिल्या आहेत. तैमूर सैफ अली खान, राहा रणबीर कपूर, अब्राम शाहरुख खान, दुआ रणवीर सिंग यांच्यानंतर आता बॉलिवूडचे चाहते अजून एका स्टार किडच्या स्वागतासाठी उत्सुकता आहेत. तुम्हाला सिड कियाराच्या लव्ह स्टोरीबद्दल माहीत होतं का हे नक्की कमेंट करून कळवा आणि मुंबई आउटलुक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.